आला का कुणाचा पोरगा आहे रे? काय का गाडी ताण हाय का का हाय का? हा कमाल हाय मात्र बाबा. अहो का आला बाबा. काय का जगाच्या आखरीत असला का जवानी आली आताच्या लेकराला. आला बघ आज. ए, पोरा!
का हो?
थांब रे, थांब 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 थांब.
का हो?
कोणाचा आहे रे तू?
का हो? काय करायचं तुम्हाला?
काय नाही करायचं. आला का महाग बारक लेकरू आहे, गाडी वाऱ्याच्या स्पीडनं ताणतोय, काय कळतंय फिरतंय का नाही तुला?
असं ना भाऊ माझा, गाडी माझी मी ताणणार, तुम्हाला काय करायचंय?
आला का? अरे मग गाडी जमानी ताणत जा बाळा.
माझी गाडी मी ताणणार, तुम्हाला काय करायचंय?
बघला का? अरे बाळा तुला नीट बोलतोय मी, नीट सांग मला. हा कोणाचा आहे तर नेमका तू?
मी घेतलं हा, तुम्हाला काय करायचंय?
<laughs> काय लागा बाळा, तू सांगाय गेलं की टांगायच नाही लागलाय लागा मला तू, हा? <laughs> अरे ही गाडी म्हणजे मशीन आहे मशीन. या गाडीची मुठ पिळली का नाही किती बी गाडी उदळती. ह्याच्यावर तू पडला लागलं सवरलं, महाग बारक पोरगा आयला का रस्ता लाईवनी वाहतोया. आणि कुशाला का महाग बारक्या लेकराला बसून हिकडून तिकडं तिकडून हिकडं गाडी ताणतोय तू, म्हणजे का किती कामाला आहे रे तुझी. जीवन म्हणजे एवढं स्वस्त वाटतं का रे तुम्हाला? हा होय बाळा, मी काय म्हणतोय, जीवन म्हणजे एवढं स्वस्त वाटतंय का तुम्हाला? अरे बाळा, तू जर ह्या गाडीवरून पडला, लागलं सवरलं, हातपाय मोडला, केवढ्यात पडल रे, तुला लागलच लागल. महाग बारक पोर बसवलं. आपण घरच्यांचा बी विचार करा जरा, थोडा घरच्यांचा बी विचार करा. अरे आपली आई बाबा रानात र राब राब राबत्यात, कष्ट करत्यात, आणि त्याच्यात जर का बरं वाईट घडलं, तुझा पाय हात काय झालं कमी जास्त, किती डोक्याला ताण आहे रे त्यांच्या. तुम्हाला काय गाडी घ्यायची हिकडून तिकडं आणि तिकडून हिकडं फिरायचंय, पण सगळा ताण आई बापाच्या डोक्याला आहे. हा अरे ह्या गाडीचं पार्ट कोणत्या बी दुकानात मिळत्याल. ही जर गाडी फुटली तुटली काय बी झालं, पण तुमच्या पार्टाच काय करायचं? मिळत्याल का पार्ट कुठं तुमचं दवाखान्यात?
सुखासुखी खा केला का आणि आई बाबाला बी खाऊ द्या, नका येड्यावानी वागू. मान्य आहे तुमचं तरुणपण आहे, जवानी आहे, पण अशी अरे ह्या मशनी पुढं तरुणपण आणि जवानी चालत नाही. होय रे, आणि तुला बी अक्कल नाही का रे? हा घरी नाही का अभ्यास फिब्यास तुला काय? हा कुशाला का ह्याच्या गाडीवर बसलोय हिंडतोय का? आणि लय ताण नका काय तो लय वागा तडाख्यातनं हुकला रे. जा आता.